ग्राउंडनट oil चं जर आपल्याला 1 लिटर ग्राउंडनटचं तेल मिळवायचं असेल तर आपल्याला कमीत कमी 2.5 किलो शेंगदाणे घाण्यामध्ये टाकायला लागतात.
हं. घालावे लागतात.
आता 2.5 किलो शेंगदाण्याची किंमत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
चे काय किंमत? हो, बरोबर. मग?
मग आपल्याला हा प्रश्न खरं तर पडला पाहिजे की जेव्हा मला इतकं स्वस्त oil मिळतं तर हे कसं काय मिळू शकेल, हे ओरिजिनल आहे का, हा आपल्याला खरं तर प्रश्न पडला पाहिजे.
ओ बरोबर. हां.
बघा, आपण रोड साईडला पण लोखंडी भांडे दिसतात विकणारे लोक, तर त्यात आणि यात काय फरक आहे हे मला सांगायला नक्कीच आवडेल.
घेत दिसतात. बरोबर. आहे. कळतं. हां.
तर हे जे आहे हे vergin iron पासून बनवलेलं आहे.
अच्छा.
vergin iron म्हणजे काय, फर्स्ट सायकल जे खाणीमधून जे आयर्न येतं त्या मोठमोठ्या कंपन्या त्याचे शीट्स बनवतात, टाटा जिंदाल, आणि हे भांडी बनवणारे जे लोक असतात ते त्या शीट घेऊन त्याला मोल्ड करून हे भांड्यांचे आकार दिलेले असतात.
अच्छा. अच्छा. अच्छा.
वेअर ॲज आपल्याला जे रोड साईडला मिळतं ते रिसायकल्ड आयर्न पासून बनवलेली भांडी असतात.
ओके. हां.
रिसायकल्ड आयर्न म्हणजे काय, जे आपण भंगारात आयर्न टाकतो सगळं, मग त्यामध्ये तुमचे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मेटल्स पण मिक्स असतात.
बरोबर. अच्छा, मग त्याचा आणि ह्याच्या शेडमध्ये थोडा फरक आहे.
शेडमध्ये पण आहे आणि ह्याच्यात शिजवलेल्या अन्नात आणि त्यात शिजवलेल्या अन्नात फरक आहे.
त्या अन्नात फरक आहे.
त्या
नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला अगदी आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपण प्रत्येकजण आपल्या हेल्थविषयी जागरूक असतो, मग ते तब्येतीविषयी असू दे किंवा खाण्यापिण्याच्या सवयीविषयी, खाण्यापिण्याच्या पदार्थांविषयी. आज मी तुम्हाला अशा एका ताईकडे घेऊन आलेली आहे की जिने एक हे नवीन व्हेंचर चालू केलेलं आहे आणि जे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे. Kesarbaug करून हिचं एक शॉप आहे जे ठाण्यामध्ये आहे. ह्याचा पूर्ण डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो तुम्ही नक्की बघा. पण त्यापूर्वी आपण या ताईशी गप्पा मारणार आहोत आणि तिच्या या शॉपविषयी जाणून घेणार आहोत.
Kesarbaugमध्ये येण्यासाठी Thane वेस्टला यायचं आहे, रिक्षा करायची आहे किंवा स्वतःच्या व्हेकलनी आला तर वसंत विहारला उतरायचं आहे आणि आम्रपाली सोसायटीमध्ये Shop no 70 म्हणजेच हे Kesarbaug, जिथे तुम्हाला मिळणार आहेत घाण्यावर बनवलेलं तेल म्हणजे शुद्ध तेलाची हमी, तसंच अगदी organic गीर गाईचं तूप. थोडक्यात काय, तेलापासून मिठापर्यंत अगदी उत्तम organic पद्धतीचं सगळं कडधान्य, डाळी, बरेच विविध खाद्यपदार्थ तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर इथे प्रत्येक पदार्थांची काय रेंज आहे, त्याचप्रमाणे काय काय पदार्थ अवेलेबल आहेत ते जाणून घेण्यासाठी मी आज इथे आलेली आहे आणि तुम्हाला या शॉपबद्दल माहिती करून देणार आहे. तर आता वैशाली ताईशी आपण गप्पा मारूया आणि
नमस्कार ताई.
नमस्कार, मी वैशाली राजेंद्र कंकाळ.
ताई, नाव काय तुझं? आणि हे जे इतकं छान व्हेंचर तू चालू केलं त्याबद्दल जरा माझ्या व्ह्युअर्सना सांगशील का?
येस, नक्कीच.
सांग ना.
सगळ्यात प्रथम मी खूप खूप आभार मानते Snehal तुझे. आणि मी वैशाली राजेंद्र कंकाळ. मी शिक्षणाने म्हणाल तर मी एक इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे मॅनेजमेंट सायन्समधून.
अरे वा. अच्छा,
मला 15पेक्षा जास्त वर्षाचा सोलर पॉवर जनरेशनमधला अनुभव आहे. आणि
मग ती फील्ड सोडून एकदम ही डिफरंट.
येस, एक्झॅक्टली. तर Kesarbaug कॉटेज इंडस्ट्रीज हे माझं खरं तर सेकंड व्हेंचर आहे, जे मी 2020मध्ये स्थापन केलं. आणि ह्याची स्थापना तसं म्हणाल तर मुख्य दोन उद्देशांनी झाली. एक तर पहिलं माझं पॅशन, की passion for good food products.
अच्छा. हम्म.
तर मला असं नेहमी म्हणायचं, मी स्वतः तर हे प्रोडक्ट वापरतच होते लहानपणापासून, पण मला असं नेहमी वाटायचं की मॅक्सिमम लोकांनी हे प्रोडक्ट असे चांगले आपले वापरले पाहिजेत.
वापरायला. हा,
कारण कोविडमध्ये आपण बघितलं की किती आरोग्याचे किती प्रॉब्लेम्स किती जणांना होते, तेव्हा तर हे जास्त मला ट्रिगर झालं की आपण चांगले प्रोडक्ट सप्लाय करू.
बरोबर. हो, खरंच. हो
आणि दुसरं म्हणजे की मी आजूबाजूला माझ्या अशा अनेक स्त्रिया बघत होते की ज्या खूप निपुण आहेत आपल्या परंपरागत पदार्थ करण्यामध्ये, पण त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळत नव्हता.
हो हो. प्लॅटफॉर्म, बरोबर.
मला असं वाटलं की मी केसरबागमधून त्यांना हा प्लॅटफॉर्म दिला पाहिजे आणि मी तो दिलाय पण.
खूप छान कार्य करतेस हे.
Thank you.
म्हणजे हिच्यामुळे अनेक स्त्रियांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे थोडक्यात. हो, या केसरबागमध्ये काय काय प्रोडक्ट्स आहेत हे जाणून घ्यायची उत्सुकता माझ्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा नक्कीच लागलेली आहे. तर आता आपण ह्यांचे प्रोडक्ट जाणून घेणार आहोत.
आमच्याकडे मुख्य 5 ते 6 कॅटेगरी आहेत प्रॉडक्टच्या. जसं पहिली आहे कोल्ड प्रेस oil आणि गीर गाईचं तूप. त्यामध्ये कोल्ड प्रेस ऑइलमध्ये 7 ते 8 प्रकारचे ऑइल्स अवेलेबल आहेत. शेंगदाण्याचं तेल आहे, सनफ्लॉवर oil आहे, त्यानंतर कोकोनट oil आहे, हे सॅफ्लॉवरचं करडईचं तेल आहे, मस्टर्ड oil आहे. असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे तेल आपण देतो. आणि त्यानंतर हे जे आहे हे आमचं अगदी बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आपण म्हणू शकतो. हे आहे A2 Gir गाईचं तूप, अत्यंत शुद्ध.
अच्छा
आणि हे वेगवेगळ्या अशा व्हरायटीमध्ये सायझेसमध्ये अवेलेबल आहे. 500 ml, 1 litre आणि ऑइल्स पण 1 लिटर आहेत. त्यानंतर 5 लिटरच्या जारमध्ये पण अवेलेबल आहेत. त्यानंतर आपण दुसरी कॅटेगरी म्हणू शकतो की नॅचरल स्वीटनर्स. नॅचरल स्वीटनर्समध्ये काय काय आहे तर गूळ आहे, नॅचरल organic जॅगरी आहे, त्यानंतर मध आहे, हनी आहे आणि तिसरं जे आहे ते खांडसरी साखर. तर हां, खांडसरी साखर ही अतिशय शुद्ध प्रकारातली ही साखर म्हणू शकतो.
अच्छा.
रिफाईंड साखर जी आपण वापरतो रेग्युलरली त्याला हेल्दी अल्टरनेटिव्ह आहे.
अच्छा.
त्यानंतर आमच्याकडे सगळे प्रकारचे होममेड मसाले आणि चटण्या हे मिळतात, ज्या आपण अशा घरगुती स्त्रियांकडून सगळं सोर्सिंग केलेले आहे, थोड्याशा प्रमाणात आणि सगळ्या फ्रेश अगदी प्रिपेअर्ड करून अगेन्स्ट ऑर्डर.
अच्छा अच्छा. म्हणजे गावातील महिलांना हिने रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
हां हां,
आणि ताई, हे काय डाळी दिसतात का?
येस, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या अनपॉलिश डाळी पण आहेत.
अच्छा.
सगळ्याच डाळी आहेत, कडधान्य आहेत.
अच्छा, म्हणजे तूर डाळ, मूग डाळ वगैरे सगळ्या, कडधान्य पण सगळं.
हां, सगळं सगळं आणि कडधान्य पण सगळे आहेत. त्याचबरोबर मिलेट्स पण आहेत आपल्याकडं.
हो का?
जसे रेग्युलर हे ज्वारी, बाजरी, रागी हे तर मिलेट्स प्रकारात येतातच, पण त्याचबरोबर आपल्याकडं जे पॉझिटिव्ह मिलेट्स म्हणून ओळखले जातात, जसं कोडो मिलेट्स आहे, फॉक्सटेल मिलेट आहे, त्यानंतर लिटिल मिलेट आहे, ब्राऊन टॉप आहे, असे 6 ते 7 व्हरायटीचे मिलेट्स आपल्याकडं अवेलेबल आहेत.
हो का? चांगलं आहे. मिलेट्स आणि हे पीठ पण दिसतंय.
येस, आता पुढची कॅटेगरी आपली आहे की ती पिठाची.
हां.
तर फ्रेशली पिठं सगळे आमच्याकडे मिळतात. आता ह्या पिठांचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आपल्याकडे जेव्हा ऑनलाईन ऑर्डर येते त्यानंतर आपण ते पिठं दळायला घेतो.
दळवा म्हणजे अगदी फ्रेश.
आमचे अगदी फ्रेश, आमचे स्वतःचं Processing unit आहे पिठासाठी आणि हे सगळं पॅकेजिंग वगैरे आमच्या प्रोसेसिंग युनिटमध्येच केलं जातं.
छान. अच्छा. हं. तर थोड्या मॉलमध्ये जातो आणि जे आपल्याला घरामध्ये किराणा सामान लागतं ते आपण घेतो, पण ते आपल्याला शुद्ध मिळतंच याची गॅरंटी नसते. पण ह्या केसरबागमध्ये जेव्हा आपण याल तेव्हा तुम्हाला 101% त्याची शुद्धता मिळणार आहे. तर इथे तुम्ही नक्की या. आणि अजूनही ह्या ताईकडे ह्या व्यतिरिक्त देखील बरंच काही आहे, तेही आता आपण जाणून घेणार आहोत. ताई, आता हे तर आपलं झालं किचनमध्ये लागणारं, म्हणजे स्वयंपाकात मोस्टली जेवणामध्ये लागणारं, पण नाश्त्यासाठी किंवा काहीतरी हेल्दी प्रोडक्ट्सही आहेत ना तुझ्याकडे?
येस येस, ती हेल्दी प्रोडक्ट्स पण आहेत. आणि आत्ताच्या ह्या रेंजमध्ये आपल्याकडे इंद्रायणी राईस आणि आंबेमोहर, अत्यंत सुगंधी असा आंबेमोहर राईस आहे, तो पण आपला खूप चांगला प्रोडक्ट आहे, युनिक प्रोडक्ट आहे असं म्हणू शकतो.
हो का?
हिंग आहे जे खूप युनिक आहे अगदी.
अरे वा, हिंग बघू दे.
हां, हिंग.
हिंगाचा जनरली कसा असतो, सुगंध येत नाही ना बरेच वेळेला. हां.
हां, तर अगदी हा कणभर हिंग टाकला तरी तुमच्या घरामध्ये अगदी घमघमाट येईल असा उच्च प्रतीचा हिंग आहे, organic आहे.
म्हणजे एकदम organic आहे.
हां,
आणि ताई, आता कम्पॅरेटिव्हली हे रेट्स मार्केटपेक्षा स्वस्त आहेत का अगदी शुद्ध असल्यामुळे हायेस्ट आहेत, काय आहे?
आता कसं असतं की organic प्रोडक्ट्स हे तुम्ही जर का रेग्युलर मार्केटमध्ये जे प्रोडक्ट्स मिळतात त्याच्याबरोबर कम्पेअर केलं, जे पेस्टिसाईड वापरून उगवलेले असतात त्याच्याशी कम्पेअर केलं तर हे थोडेसे महागच असतात.
बरोबर. महाग आहेत. हां.
हे एक पहिलं कारण.
हो.
आणि दुसरं कारण, आता दुसरं मी सांगते oil चं आपण घेऊया एक्झाम्पल, आपण oil चं घेऊया.
हं, हं.
रेग्युलर रिफाईंड oil जे असतं ते आपल्याला मार्केटमध्ये स्वस्त मिळतं, पण जेव्हा कोल्ड प्रेस oil आपण घ्यायला जातो ते कम्पॅरेटिव्हली महाग असतं.
हो, स्वस्त मिळतं. तर ते महाग असतं.
तर ते महाग असण्यामागं एक मुख्य कारण त्याचं असं आहे, कारण त्याची शुद्धता आणि बघा प्रोसेस त्याची जी केलेली आहे ती घाण्यावर काढताना तेल, एक एक्झाम्पल घेते ग्राउंडनट oil चं.
शुद्धता. बरोबर.
जर आपल्याला 1 लिटर ग्राउंडनटचं तेल मिळवायचं असेल तर आपल्याला कमीत कमी 2.5 किलो शेंगदाणे घाण्यामध्ये टाकायला लागतात.
हं. घालावे लागतात.
आता 2.5 किलो शेंगदाण्याची किंमत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
जे काय किंमत? हो, बरोबर. मग
मग आपल्याला हा प्रश्न खरं तर पडला पाहिजे की जेव्हा मला इतकं स्वस्त oil मिळतं तर हे कसं काय मिळू शकेल, हे ओरिजिनल आहे का, हा आपल्याला खरं तर प्रश्न पडला पाहिजे.
ओ, बरोबर. हां.
आणि त्यामुळेच ह्या प्रोडक्टची authentic प्रोडक्ट असल्यामुळे ह्याची प्राइस थोडीशी जास्त आहे.
थोडीशी जास्त आहे.
पण जर का तुम्ही हेल्थ बेनिफिट्स त्याचे बघाल तर मग त्याचे अमूल्यच आहे.
हां. तर त्याच्यापुढे ते अगदी नगण्यच आहे. हो.
अगदीच नगण्य आहे.
आणि हे तू म्हणतेस की तुझ्या भावाचं असल्या कारणाने कंपॅरेटिव्हली मार्केट रेटपेक्षा हे कमी आहेत ना?
हा, आमच्याकडे कसं आहे की मध्ये जी आपली डिस्ट्रीब्युशन चेन असते ती इथे अवॉइड होते.
हां.
डायरेक्ट तुम्हाला मॅन्युफॅक्चरर टू हे ग्राहक मिळतं.
ग्राहक. हां.
आणि जसं आमच्या हे कडधान्य, अनपॉलिश डाळी ह्या पण आम्ही डायरेक्टली फार्मर्सकडून सोर्सिंग करतो, की त्यामुळेच हे आम्हाला कमीत कमी रेटमध्ये पोचवता येतं कस्टमर्सपर्यंत.
हां. आपल्याला रेट्स हं. खूप छान आहे. तर हे खूप छान असं हे तुझं व्हेंचर आहे. मला तर हे खूप आवडलंय. आता आपण दुसऱ्या तुझ्या प्रॉडक्टकडे वळूया.
ठीक आहे ताई, तुला माहिती आहे ना की बाजारात जे आपण युजली जे प्रोडक्ट घेतो नाश्त्यासाठी वगैरे, तर बऱ्याच वेळा आपल्याला ते भेसळयुक्त आढळतात, हो की नाही?
ते बरोबर. हं.
तर म्हणूनच ही काळाची गरज ओळखून आम्ही एक हेल्दी सुपर स्नॅक्सची रेंज पण आम्ही इंट्रोड्यूस केलेली आहे केसरबागमध्ये.
हो का?
जसं त्यामध्ये आम्ही हे प्रोव्हाइड करतो, हे कुकीज आहेत, अगदी homemade, without maida, without sugar, refined sugar आणि विदाऊट डालडा,
अच्छा. हं. नाही चालेल.
अशी ही हेल्दी आपली कुकीजची रेंज आहे. यामध्ये 5-6 वेगवेगळे फ्लेवर आहेत, जसं चोको चिप्स आहे, मल्टीग्रेन आहे, ओट्स कुकीज आहेत, रागी जागरी कुकीज आहेत.
हो का? अच्छा.
हां, अशी रेंज आम्ही ही पण एक इंट्रोड्यूस केली.
म्हणजे बाजारातलं मैद्याचं घेण्यापेक्षा हे खायचं.
अँड ऑल हो हां. आणि परत मी सांगेल की होममेड, की अशा स्त्रियांकडून घरगुतीच बनवलेले हे पदार्थ आहेत.
वाह! हां, म्हणजे हं.
त्यानंतर ह्या वीट गव्हाच्या शेवया आहेत, हाताने बनवलेल्या शेवया आहेत.
अच्छा. हो का?
आणि ह्याचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की ह्या गव्हाच्या सत्वापासून बनवलेल्या आहेत आणि अगदी हाताने मशीनचा वापर केलेला नाही, त्यामुळे टेस्ट अगदी अप्रतिम, गोड खीर.
हं. वाह! वाह!
नंतर आपल्याकडे आहेत खाकरा, तर ऑल टाइम फेवरेट स्नॅक्स, हा टी टाइमचा.
हो का? हो, बरोबर.
तर ह्या खाकऱ्यामध्ये पण आपण हे सगळे होममेड खाकरे जवळजवळ 17 ते 18 वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये हे खाकरे अवेलेबल आहेत.
हो का?
अतिशय टेस्टी. आणि हे पण परत व्हीट बेस्ड, व्हीट किंवा मग मिलेट बेस्ड, यामध्ये पण मैदा वापरलेला नाही आहे आणि सगळे घरगुती चांगल्या क्वालिटीचे मसाले वापरून हाताने केलेले आहेत.
अच्छा. अच्छा. हं. ची शेल्फ लाईफ किती आहे?
हे असं महिनाभर राहतात आणि एअरटाईट जारमध्ये तुम्हाला हे काढून कंटेंट स्टोअर करायचं आहे.
अच्छा. काढून ठेवायचं. अच्छा. आणि हे काय ताई?
हे जे आहे, हे जे सीड्स आहेत वेगवेगळे, जसं सीड्स खाल्ल्याने आपले जॉईंट्स वगैरे हे चांगले मजबूत राहतात.
अळशी? अच्छा. हो. तीळ, अळशी वगैरे.
त्या हां आळशी, त्यानंतर सनफ्लॉवर सीड आहेत, वॉटरमेलन सीड आहे, त्यानंतर फ्लॅक्स सीड आहे.
हो का?
हे सगळी सीड्सची 5 ते 6 प्रकारचे हेल्दी सीड्स पण आपण देतो.
हं.
आणि त्याचबरोबर आता घरी फ्रेश काय बनवायचं असेल झटपट, तर त्याच्यासाठी आपण मालवणी वडे पीठ, रेडीमेड आंबोळीचं पीठ, त्यानंतर सगळ्यात बेस्ट क्वालिटी थालीपीठ भाजणी आमची अवेलेबल आहे.
इन्स्टंट. हां. अरे वा, म्हणजे झटपट आपला नाश्ता तयार.
अगदी येस, अगदी 10 मिनिटामध्ये तुमचं थालीपीठ अगदी बनवून होतात आणि खूप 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 टेस्टी असे हे पिठं पण आहेत, रेंज आहे.
आणि तो सुद्धा अगदी म्हणजे शुद्ध पीठ. छान.
त्यानंतर वेगवेगळे हे होममेड लाडू आहेत.
वा.
हे आता फॉर एक्झाम्पल मी दाखवते ते ग्रीन मुगाचे, हिरव्या मुगाचे, अख्ख्या मुगाचे लाडू आहेत.
हो का? अच्छा. हो.
हे पण एका ताईने घरी बनवलेले आहेत.
वा, म्हणजे बरंच तू कितीतरी स्त्रियांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
हो, खूप मला खूप आनंद होतो की खूप स्त्रिया आज केसरबागशी जोडल्या गेलेल्या आहेत.
हो, बरोबर आहे. त्याच्या हां, आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात ना, एक तेवढी सेवा होते आपल्या हातून.
येस. येस.
छान.
आणि त्यानंतर हे जे आहेत हे शुगर फ्री ज्युसेस आहेत. तर त्यामध्ये आवळ्याचं ज्यूस आहे, कोकम तुलसीचं ज्यूस आहे, त्यानंतर हे अलोवेराचं ज्यूस आहे.
अच्छा. वा, छान.
अशी वेगवेगळी रेंज. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे शुगर फ्री आहेत, डायबेटिक लोक पण घेऊ शकतात. जस्ट तुम्ही सकाळी ब्रश केल्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये कॉन्सन्ट्रेट करून हे तुम्हाला घ्यायचं आहे.
हो का? आणि मग हे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहेत ना?
विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहेत. येस.
क्या बात आहे. तर मंडळी हे बघा, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आपल्याला हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे सरबत इथे मिळतात बघायला, ज्यूस, की ज्याने तुम्हाला तुमच्या शरीराला नक्कीच फायदा होणार आहे. बाहेरचं आपण भेसळयुक्त खायचं सोडून द्या आणि या केसरबागमधून ऑर्डर करा. आता अजूनही या ताईकडे बरंच काही आहे, ते मी तुम्हाला आता एका व्हिडिओत काही दाखवू शकणार नाही, बरंचसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून ताईकडे काय काय ते आपण बघायचं का?
हो, इथे जसं मसाल्याचे पदार्थ आहेत, हे सगळे गरम मसाल्याचे पदार्थ, जसं तमालपत्र आहे, त्याच्यानंतर ही ब्लॅक पेपर आहे, मिरी, काळी मिरी आहे, लवंग, अशी पूर्ण गरम मसाल्याची दालचिनी ही पूर्ण रेंज पण आपल्याकडे आहे.
अच्छा.
त्यानंतर जसं रोज लागतं तसं तीळ आहे, अनपॉलिश तीळ आहे, त्यानंतर मेथीचे दाणे आहेत आणि हां शेंगदाणे आहेत आणि सगळेच organic, केमिकल फ्री.
वर शेंगदाणे दिसत आहेत. हां. आणि हे काय ताई?
हे छोट्या ह्याच्यामध्ये आपले आल्मंड oil आहे, हे स्किनसाठी सगळ्यात बेस्ट आहे, नॅचरल.
वा, म्हणजे काय नाही तुझ्याकडे, सगळंच आहे तुझ्याकडे.
<laughs>
खरंच म्हणजे खूप छान ठेवलं असे.
हां, आणि हां, हे अभ्यंग oil आहे की हे बॉडी मसाजसाठी एकदम उपयुक्त आहे.
हे काय लाल ह्याच्यात? वा,
ह्याच्यामध्ये तिळाचं तेल बेस घेतलेलं आहे आणि 28 पेक्षा जास्त हर्ब्स याच्यात वापरून हे बनवून घेतलेलं आहे.
म्हणजे तुझ्याकडे किचनमध्ये लागणारे, जेवणासाठी लागणारे पदार्थ, नाश्त्याला लागणारे पदार्थ, त्याचबरोबर आपण स्त्रिया सुंदर कशा दिसाव्यात त्यासाठी तुझ्याकडे प्रोडक्ट आहेत.
येस येस, तिथे पण आम्ही खूप मदत करू शकतो तुम्हाला. आणि अजून एक मला ताई तुला वैशिष्ट्य एक आमचं प्रोडक्टचं सांगायला आवडेल की युजली हे बघ, हे जे कोल्ड प्रेस ऑइल्स आहेत ना, यामध्ये आम्ही अगदी छोटे छोटे सुद्धा हे आणलेले साईज आणलेले आहेत.
बॉटल्स केलेत. अच्छा,
म्हणजे तुम्हाला तिळाचं तेल अगदी 100 ml सुद्धा आमच्याकडे मिळू शकतं, जे बाजारात युजली हां समजा काही काही घरांमध्ये तिळाचं तेल खूप जास्त नाही लागत, पण त्यांनी पण हे वापरावं, कुठेतरी सुरुवात करावी म्हणून आम्ही असे हे छोट्या साईजमध्ये पण त्यांना अवेलेबल करून दिलेलं आहे.
म्हणजे जशी आपली गरज तसं तू प्रोव्हाइड करते. बरोबर. काय ह्याचं प्राइस आहे छोट्या साईजची तिळाच्या तेलाचे.
हे छोटं साईज हे 70 रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, आणि हे आपलं जेवणात वापरायचं आहे ना?
हा, हे सगळे एडिबल oil आहेत, सगळे एडिबल oil आहेत.
अच्छा, खूप छान.
हां,
आणि वर हे सगळे मसाले दिसतात का ताई?
हो, सगळे आपल्याकडे सगळे ह्याच्यावरती कांडप मशीनवरती कुटलेले सगळे मसाले मिळतात.
वा, क्या बात आहे. मग ते रेड चिली पावडर, गरम मसाला,
रेड चिली पावडर, गरम मसाला, त्याच्या मसाल्यामध्ये पण 15 ते 20 प्रकारचे मसाले आपल्याकडे अवेलेबल आहेत.
क्या बात आहे.
सगळे फ्रेशली होममेड असतात.
म्हणजे थोडक्यात काय की कोणी कुठे जायची गरज नाही. केशरबागमध्ये आला की तुम्हाला तुमच्या किचनमध्ये लागणारं, त्याचबरोबर तुमचे ब्युटी प्रोडक्ट सगळं सगळं काही तुम्हाला एका शॉपमध्ये मिळणार आहे. आणि ताई, जर कोणाला यायला नाही जमलं तर तू ऑनलाईन प्रोव्हाइड करते का?
येस, kesarbaug.in नावाची आपली ई-कॉमर्स वेबसाईट पण आहे, जिथून ऑर्डर तुम्ही जसं बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती ऑर्डर टाकता, पेमेंट गेटवे असतं, सगळी सोय दिलेली आहे आणि पूर्ण भारतामध्ये आम्ही डिलिव्हरी करतो.
अच्छा, कसं? अरे वा, वाव, छान
म्हणजे इवन वेस्ट बेंगॉलला पण माझे प्रोडक्ट जातात.
छान, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
ताई, आता तुझ्याकडचं सगळं समजा आम्ही प्रोडक्ट घरी घेऊन गेलो, पण आता ज्या पातेल्यात आपल्याला पदार्थ शिजवायचे आहेत, म्हणजे फ्राय पॅन म्हणा, तवा म्हणा, तर त्याचं आजकाल तुला माहिती आहे कोटिंग निघतं, म्हणजे हेल्दी त्याच्यातही काहीतरी ऑप्शन असेल ना तुझ्याकडे?
बरोबर, अगदी एक्झॅक्टली तू बोललीस की कसं असतं, तुम्ही सगळंच organic घेणार, पण जर का ते तुम्ही नॉनस्टिक ह्याच्यामध्ये जर शिजवायला लागलात तर त्याचा खरं तर काहीच उपयोग नाही.
काहीच फायदा नाही.
आणि हीच गरज ओळखून आम्ही प्युअर व्हर्जिन आयर्नची utensils इंट्रोड्यूस केली आहेत.
वा,
जसं हा तुम्ही तवा बघू शकता, हा आंबोळी तवा आहे, हा अगदी प्युअर आयर्नचा आहे, ह्याच्यामध्ये कुठलेही अलॉय मिक्स नाही आहे.
हो,
आणि ह्याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत, कढया आहेत, त्यानंतर नाही चिकटत नाही, पण हे तुम्हाला ऑइलचं ब्रशिंग थोडंसं करायला लागतं.
मग ह्याच्यावर चिटकत नाही ना?
हां, oil थोडंसं लागतं, विदाऊट oil नाही होणार.
अच्छा, हां, अच्छा, म्हणजे oil फ्री म्हणता येणार नाही.
oil नाही, थोडंसं ऑइलचं ब्रशिंग तुम्हाला करायला लागतं.
अच्छा, अच्छा.
अशा वेगवेगळ्या कढया आहेत.
ही बघा लोखंडाचे, ज्यांनी आपल्याला शरीरात आयर्न मिळतं.
हां, येस, नॅचरल आयर्न तुमचं HB वाढायला मदत होते. असे फ्राईंग पॅन आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये, हां, सगळ्या साईजमध्ये.
छोटे छोटे अगदी छान आहेत.
त्याच्यानंतर तडका पॅन वगैरे असे बरेचसे व्हरायटी आहेत आपल्याकडं, ज्या
अच्छा, अच्छा. मग ते तुमच्या साईटवर गेल्यावर आपल्याला ते डिस्प्ले दिसू शकतो.
सगळे दिसतील. आणि एक मला इथे सांगायला आवडेल की आपल्याला बऱ्याच वेळा बघा, आपण रोड साईडला पण लोखंडी भांडे दिसतात विकणारे लोक, तर त्यात आणि यात काय फरक आहे हे मला सांगायला नक्कीच आवडेल.
घेत दिसतात, बरोबर आहे, कळत. हां,
तर हे जे आहे हे वर्जिन आयर्नपासून बनवलेलं आहे.
अच्छा,
vergin iron म्हणजे काय, फर्स्ट सायकल, जे खाणीमधून जे आयर्न येतं त्या मोठमोठ्या कंपन्या त्याचे शीट्स बनवतात, टाटा जिंदाल.
अच्छा,
आणि हे भांडी बनवणारे जे लोक असतात ते त्या शीट घेऊन त्याला मोल्ड करून हे भांड्यांचे आकार दिलेले असतात.
अच्छा, अच्छा,
वेअर ॲज आपल्याला जे रोड साईडला मिळतं ते रिसायकल आयर्नपासून बनवलेली भांडी असतात.
ओके, हां,
रिसायकल्ड आयर्न म्हणजे काय, जे आपण भंगारात आयर्न टाकतो सगळं, मग त्यामध्ये तुमचे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मेटल्स पण मिक्स असतात.
बरोबर. अच्छा, मग त्याचा आणि ह्याच्या शेडमध्ये थोडा फरक आहे.
शेडमध्ये पण आहे आणि ह्याच्यात शिजवलेल्या अन्नात आणि त्यात शिजवलेल्या अन्नात फरक आहे.
त्या अन्नात फरक आहे.
त्यामध्ये कुठला तुम्हाला एक विचित्र प्रकारचा वास येतो त्याच्या अन्नात, त्या अन्न शिजवलेला, पण यात तसं तुम्हाला काही जाणवणार नाही.
बरोबर.
तर अशा तऱ्हेची जर भांडी घ्यायची असेल तर ह्या दुकानात या किंवा ह्यांची वेबसाईट आहे ते जाऊन रजिस्टर्ड करू शकता आणि ऑर्डर देऊ शकता. ताई, तुझ्याकडे असलेल्या प्रोडक्टविषयी तू माझ्या व्ह्युअर्सना छान इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या या बिझनेससाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much. आणि ताई, मला एक सांगायला आज नक्कीच आवडेल की आज जे पण आपले व्ह्युअर्स बघतायत तर त्यांच्या इथे एक ऑफर आपल्या wow Snehal च्या जे जे व्हिडिओ बघून इथे ऑर्डर देणार आहेत त्यांच्यासाठी एक खास मला ऑफर द्यायची आहे आणि तो म्हणजे केसरबागच्या कुठल्याही प्रोडक्ट तुम्ही जर ऑर्डर कराल हा व्हिडिओ पाहून तर तुम्हाला 10% कमीत कमी डिस्काउंट आम्ही ऑफर करू.
तर मंडळी, वाट कसली बघताय? आजच ऑर्डर करायला सुरुवात करा आणि ह्या ऑफरचा फायदा घ्या. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. पण त्यापूर्वी ठाण्यात जर कोणी राहत असेल तर केसरबागमध्ये नक्की या आणि जे कोणी राहत नसतील त्यांनी ह्यांच्या साईटवर व्हिजिट करा आणि छान छान या पदार्थ, छान छान या प्रोडक्टची ऑर्डर द्या. Bye bye.